बातम्या पाहूयात विस्ताराने. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह दोन्ही उपमुख्यमंत्री हे शिर्डी दौऱ्यावर येणार आहेत. महिला सशक्तीकरण अभियानाचा प्रचार करणार आहेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे शिर्डीमध्ये येणार आहेत. शिर्डीच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी महिला सशक्तीकरण अभियानाचा प्रचार करणार आहेत. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचाही प्रचार करणार आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे शिर्डी दौऱ्यावर आहेत. या ठिकाणी शिर्डी थीम पार्क भूमिपूजन कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिर्डीमध्ये येणार आहेत. शिर्डीच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी महिला सशक्तीकरण अभियानाचा प्रचार ते करणार आहेत. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचाही प्रचार यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून करण्यात येणार आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दौरे आता हे सर्वांचेच महत्त्वाचे मानले जात आहेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिर्डीमध्ये येत आहेत.